आपल्या विविध मागण्यांसाठी शेतकरी आक्रमक, हिंगोली ते मंत्रालय पायी नग्नवारी. सरकारचा निषेध करण्यासाठी हिंगोलीच्या शेतकऱ्यांवर नग्नवारी काढण्याची वेळ आली आहे. शेतकरी हिंगोलीवरून चालत मंत्रालयाच्या दिशेने जात आहेत. सरकारने निवडणुकांपूर्वी आश्वासनं दिली होती, ती पूर्ण न केल्याने आमच्यावरही नग्नवारी काढण्याची वेळ आल्याचे शेतकऱ्यांनी म्हटले आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये दादा, मागील 3 वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला शेतकरी कधी अतिवृष्टीने तर कधी त्या ठिकाणी दुष्काळाने पिचला गेला आणि या हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी जे पीक कर्ज घेतलं होतं, ते पीक कर्जाचा एवढा मोठा बोजा शेतकऱ्यांच्या डोक्यावर आज आलेला आहे की तो त्याच्या सातबाऱ्याला, तो त्याच्या घरादाराला, तो त्याच्या मुलाबाळाला सहन होईनासा झाला. सरकार इथून मदतीच्या घोषणा करते, लाखो करोडो रुपयाच्या घोषणा होतात, शेतकऱ्याच्या पदरामध्ये दमडी परत नाही. या सरकारने हे जे नाटकं चालवलेले आहेत हे बंद करावे. शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकारने बंद करावं.
सरसकट कर्जमाफी, सरसकट पीक विमा, कर्जासाठी सिबिलची अट रद्द करणे अशा शेतकऱ्यांच्या अटी आहेत. त्यामुळे न्याय मागण्यासाठी आता मंत्रालयाच्या दिशेने शेतकरी जात आहेत. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला, कापसाला भाव मिळत नसल्याने सरकारमुळे शेतकऱ्यांवर अर्धनग्न मोर्चा काढण्याची वेळ आली आहे. जर शेतकऱ्यांना सरकारने न्याय दिला नाही तर याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्राला भोगावा लागेल, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.